वर्ष हे जे गुन्हेगार आहेत याच्यानंतर त्यांना त्यांनी भजन केलं आणि हे आम्हाला थोडं बोलताना आव सांगता येत नाही.
मी
हे राहतात, किती छान काम आहे.
कधी नाही नाही नाही, आता मी.
म्हणतात की शहाण्याने कोर्टाची पायरी आणि जेलचं पाणी पिऊ नये, मात्र महाराष्ट्रातील साठ पेक्षा जेलचं पाणी पिलेले निलेश महाराज झरेगावकर माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी या कारागृहामध्ये जाऊन कैद्यांचं प्रबोधन केले. महाराज, काय सांगाल, कसा असतो तो सगळा अनुभव आणि काय नेमकं कसं घडतं सगळं ते सगळं?
दोन अडीच वर्षापूर्वी कोविडच्या काळानंतर महाराष्ट्राचं जे गृह खातं आहे त्या गृह खात्याने एक सर्वे केला होता. आता महाराष्ट्रामध्ये साठ जेल आहेत. या साठ जेलचं स्वरूप असं आहे, महाराष्ट्रामध्ये नऊ सेंट्रल जेल, एकतीस जिल्हा कारागृह आणि एकोणीस खुली कारागृह असे एकूण साठ जेल आहेत. यापैकी बहुतांश जेल हे ब्रिटिश काळातले आहेत. या जेलमध्ये बंदी ठेवण्याची जी क्षमता आहे ती तेवीस हजार बंद्यांची क्षमता आहे. आणि कोविड नंतर जेव्हा हा सर्वे झाला त्या सर्वेमध्ये अशा निदर्शनामध्ये आलं की आत्ता महाराष्ट्राच्या जेलमध्ये सत्तेचाळीस हजार कैदी आहेत. क्षमता तेवीस हजार कैद्यांची आणि ऍक्च्युअल मध्ये जर आता सत्तेचाळीस हजार कैदी आहेत तर ही संख्या दोन अडीच पटीनं वाढली, दुपटीनं ही संख्या झाली. तर त्यावेळेला महाराष्ट्राचं गृह खातं असेल, प्रिझन डिपार्टमेंट असेल म्हणजे कारागृह विभाग असेल, या सगळ्यांच्या कामाचा तणाव, यांचं प्रेशर, यांचा ताण हे सगळंच वाढलं. माझ्यापर्यंत ही जेव्हा बातमी आली, मी प्रबोधनकार आहे. या महाराष्ट्राचा जर विचार केला तर सगळ्यात आधी हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राची एक परंपरा आहे.
त्यावेळेला मी असा विचार केला, आपण महाराष्ट्रामध्ये फिरतोय, कीर्तनकार प्रबोधनकार म्हणून या महाराष्ट्रातला समाज आपल्याकडून काहीतरी अपेक्षा करतोय, आपण महाराष्ट्राचं देणं लागतो. ज्यावेळेला माझ्याकडे हा आकडा आला की महाराष्ट्रातल्या कारागृहांमधल्या कैद्यांची संख्या ही दुपटीपेक्षा अधिक आहे, त्यावेळेला मी अतिशय प्रामाणिकपणे हे मान्य केलं की आम्ही प्रबोधनकार, आम्ही कीर्तनकार कुठंतरी प्रबोधन करायला महाराष्ट्रामध्ये कमी पडतोय. कारण पोलीस प्रशासनाचा आणि कारागृह विभागाचाच हा प्र कामाचा विषय नाही, आमच्याकडूनही समाज अपेक्षा ठेवतो आणि जबाबदारी म्हणून याच्यातला खारीचा वाटा मी उचलला. आणि ही सगळी घटना प्रत्यक्ष समर्थ स्वरूप असलेले अयोध्येच्या श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष तथा मथुरेच्या श्री कृष्ण जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासचे उपाध्यक्ष असलेले राष्ट्रसंत आचार्य परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराजांच्याकडं मी हा विचार मांडला. कुठल्याही क्षणाचा विचार न करता आमच्या गुरुदेवांनी थेट गृहमंत्र्यांना फोन केला आणि हा विषय सांगितला आणि त्यांनी त्यांना आदेश केला, विनंती केली की या महाराष्ट्रातल्या सत्तेचाळीस हजार कैद्यांना तुम्ही झरेगावकर महाराजांच्या पदरामध्ये टाका. कुठलाही विचार न करता गुरुदेवांनी जरी हा आदेश दिलेला असला तरी गुरुदेवांचा मलाही एक आदेश होता की आपण या विभागा विभागामध्ये काम करत असताना शासनाचे सगळे प्रोटोकॉल फॉलो करून तिथपर्यंत पोहोचायचं. हा प्रस्ताव आम्ही गृह खात्याकडे पाठवला. गृह खात्याने सुद्धा माझ्याकडे त्याचे संदर्भ आहेत अजूनही त्या पत्राचे, की गुप्तचर विभागाकडून त्यांनी माझी माहिती मागवली की खरंच त्यांचं काम आहे का. आणि ज्या वेळेला त्यांचं सगळं समाधान झालं त्यावेळेला त्या सगळ्या प्रोटोकॉलनुसार सगळा आमचा प्रस्ताव त्यांनी ऍक्सेप्ट करून महाराष्ट्रातले साठ जेल आणि महाराष्ट्रातल्या साठ जेलमधील सत्तेचाळीस हजार कैदी माझ्याकडे दिले. ते दिल्याच्या नंतर आम्ही महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपुरातून या कार्यक्रमाची सुरुवात केली. सगळ्यात पहिला आमचा नागपूर सेंट्रल जिल्हा खूप उत्साहामध्ये कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल.
तुम्ही नागपूरचा पण काय किस्सा सांगितला की कैद्यांनी माझ्या गळ्यात हार घातला, काय तो किस्सा होता?
इतका गेली अडीच तीन वर्षापासून महाराष्ट्रभर मी फिरतोय. तुम्ही जसा सुरुवातीला उल्लेख केला की इतक्या इतक्या जेलचं तुरुंगाचं पाणी पिलेलं आहे, तर तुरुंगामध्ये जाणाऱ्यांना फार कमी लोकांना असं अभिमानाने सांगता येतं. त्याच्यावरती भगवंताचे आशीर्वाद त्यांच्यावरती असावे लागतात, ते माझ्या गुरुदेवांचे आणि भगवंताचे आशीर्वाद माझ्यावरती आहेत. मी हे अभिमानानं सांगू शकतोय की महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर टक्के जेलचं मी पाणी पिलोय आणि आताही मी रोज एका जेलचं पाणी पितोय. मी रोज एका जेलचं पाणी पित असतो. सुरुवातीचा जो तुम्ही नागपूर सेंट्रल जेलचा विषय विचारला, नागपूर सेंट्रल जेलमध्ये आमचा कार्यक्रम ठरला सगळा आठ दिवस पूर्वी आणि ज्या दिवशी कार्यक्रम होता त्याच्यात एक दोन दिवस आधी दक्षता म्हणून ऐन वेळेला बंद्यांना ते सांगितलं जातं की आपल्याकडे कार्यक्रम आहे. दोन दिवस दोन तासापूर्वी त्यांना सांगितलं की दहा वाजता आपल्याकडं झरेगावकर महाराज आणि त्यांचे सहकारी कीर्तन सेवेसाठी येत आहेत आणि आपल्या सगळ्यांना गणवेशामध्ये सभागृहामध्ये उपस्थित राहायचं. नागपूर सेंट्रल जेलचा विचार केला तर तीन साडेतीन हजार बंदी तिथं आहेत आणि जवळपास त्या सभागृहाच्या क्षमतेप्रमाणे एक दोन हजार कैदी त्या सभागृहामध्ये उपस्थित झाले. त्याच्यातले दहा बारा बंद्यांनी काय केलं, नागपूर सेंट्रल जेल हे ब्रिटिश काळातलं तुरुंग आहे, फार मोठा तो परिसर आहे. त्यातल्या दहा बारा बंद्यांनी त्या सगळ्या कारागृहातल्या परिसरातले फुलं गोळा केले आणि ज्या हातांनी खून केलाय, ज्या हातांनी चोरी केली, ज्या हातांनी दरोडा घातलाय, हे असे गुन्हा केलेले हात या हातांनी कीर्तनामध्ये मला घालण्यासाठी ते सगळ्या कारागृहाच्या परिसरातले फुलं जमा करून एक सुंदर असा हार तयार केला. आणि ज्या क्षणाला ही गोष्ट माझ्यापर्यंत आली, मला त्यांनी हार घातला आणि ज्या वेळेला कारागृहाच्या अधीक्षकांनी सांगितले की हा हार त्यांनी स्वतः तयार केलाय तुमच्यासाठी, आणि त्यांच्यामध्ये दिसणारं हे परिवर्तन ज्या वेळेला मी बघितलं, आपण जे काम करतोय हे अगदी योग्य मार्गावरती, सत्य मार्गावरती, त्या गुन्हा केलेल्या कैद्यांच्या बोटाला पकडून आपण त्यांना सत्य मार्गावरती ओढून आणण्यासाठी यशस्वी ठरतो हे ज्या वेळेला मला समजलं, त्याच दिवशी हा संकल्प केला की आपलं इथून पुढचं जे सगळं आयुष्य आहे ते कारागृहातल्या कैद्यांसाठी आपण समर्पित करायचं. आणि त्या नागपूर सेंट्रल जेल पासून आमच्या या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्याच्या त्याची पूर्वीची परिस्थिती अशी होती की कुठल्याच अर्थाने कारागृहामध्ये जायचा प्रसंग आला नाही, म्हणजे काही सामाजिक उपक्रमाच्याही संदर्भात मी गेलो नव्हतो आणि कुठला गुन्हाही माझ्यावरती कधी काही तसं प्रसंगही आला नाही. मी सांप्रदायिक परिवारातून आहे, वारकरी संप्रदायाची आमची परंपरा आहे, तर त्या अर्थाने आला नाही. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यातलं जे जेल बघितलं ते नागपूर सेंट्रल जेल, अतिशय मोठं जेल असलेलं, आणि तिथून माझ्या या कार्याची सुरुवात झाली.
आणि आपण आत्ता दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचलोय.
तुम्ही पहिलं कीर्तन केलं, कीर्तन करताना कैद्यासमोर काय काय कैद्यांच्या डोळ्यात भावना होती आणि तुमचा पेहराव कसा असायचा, ह्याचे पण एक त्यांच्या मनावरती एक परिणाम होत असतो. मग नेहमी जसं कीर्तन आपण समाजात करतो त्या पद्धतीचा पेहराव होता की काही चेंजेस करावे लागले किंवा प्रोटोकॉलनुसार आपल्याला काय करावं लागलं?
नक्कीच याचं फार मोठा याच्या मागं एक जबाबदारी होती, कारण एका अपेक्षेने एका ह्याच्याने माझ्याकडे ती जबाबदारी माझ्या गुरुदेवांनी माझ्यावरती टाकलेला विश्वास आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी गृह खात्याने टाकलेला हा विश्वास होता, त्याला सार्थ ठरायचा होता आणि याच्यातून परिवर्तन, कारण कारागृहाचं ब्रीदच आहे सुधारणा व पुनर्वसन. तर याच्यासाठीचा बोल बोलण्याचे जे काही प्रोटोकॉल असतात की कारागृहामध्ये आपण कैद्यांना बोलताना, तर एक तर हे बघा, कारागृहाची व्याख्या जर मला कोणी विचारेल तर मी त्याला सांगतो की दुःख आणि वेदना याच्या पलीकडे काहीही जिथं सापडत नाही त्याला कारागृह म्हणतात. आणि ही जी बोलण्याची भाषा आहे तिथं आपण ज्या पद्धतीने त्यांना एक तर आम्ही कैदी म्हणतच नाहीत, आम्ही कारागृहातल्या या आमच्या आमचे जे सगळे भाविक आहेत आम्ही त्यांना बंदी बांधव म्हणतो. आणि ज्या वेळेला मी त्यांच्यासमोर असे शब्द उच्चारतो, मी कारागृहामध्ये प्रवेश करताना माझ्यासोबत कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी जेव्हा वारकरी संप्रदायाची भागवत धर्माची स्थापना केली आणि पाहे पादोजेचे चिरगोट राय जतन करिता कष्ट म्हणून वारकऱ्यांना एक भगवी पताका वारकऱ्यांच्या हातामध्ये दिली, तर त्यावेळेला ते सगळं माऊलींचं कार्य झाल्याच्या नंतर माऊलींनी सगळ्यात शेवटला पसायदान मागितलेला आणि त्या पसायदानामध्ये माऊली श्रीकृष्ण परमात्म्याकडे म्हणतात की आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान हे. त्यात पहिल्यांदा जर माऊली ज्ञानोबारायांनी कोणाचा विचार केला असेल विश्वाची प्रार्थना मागताना, तर ते पहिल्यांदा मागणं मागताना म्हणतात की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. हे खळ म्हणजे हे कारागृहातले बंदी. तर ज्या वेळ
ज्ञानोबांच्या डोळ्यामध्ये काय भावना होती त्यावेळेस तुम्ही कीर्तन करत होते?
अगदी तर भावना ही अशी आहे की आम्ही ज्या पद्धतीने त्यांना ब्रह्मरस देतोय सेवन करायला, तर ही माझी सुरुवात अशी होते की कारागृहाच्या मध्ये प्रवेश करताना मी कारागृहाच्या त्या गेटला नमस्कार करून त्या दरवाजाला, त्या उंबरठ्याला आतमध्ये प्रवेश करतो. आणि आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर माझ्या कीर्तनाला ज्यावेळेला हजारो बंद्यांच्या घोळक्यामध्ये प्रत्यक्ष त्या घोळक्यामध्ये बसून मी कीर्तन करायचं ठरवलं, कारण त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये एकरूपता आली पाहिजे, आपण त्यांच्यापेक्षा काही वेगळे आहोत असं त्यांना भास नाही झाला पाहिजे. याच्यामुळे प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये बसून चिंतन आम्ही प्रवचन आम्ही मांडतो आणि त्याच्यामध्ये आमची सुरुवात अशी होते की हे बघा, या कारागृहामध्ये तुम्ही आलात, तुम्हाला कोणी कैदी म्हणतं, कोणी गुन्हेगार म्हणतं, कोणी बंदी म्हणतं, याला कोणी प्रिझन म्हणतं, याला कोणी तुरुंग म्हणतं, याला कोणी कारागृह म्हणतं. पण आम्ही या कारागृहामध्ये ज्या वेळेला प्रवेश करतो त्यावेळेला आमची भावना अशी आहे की पाच हजार वर्षापूर्वी याच कारागृहामध्ये मथुरेमध्ये श्रीकृष्ण परमात्म्याचा आमच्या भगवंताचा जन्म झालाय आणि महाराष्ट्रातले नवे नवे या देशातले या जगातले जितके कारागृह आहेत हे सगळे कारागृह आमच्यासाठी भगवान श्रीकृष्णाचे मंदिर आहेत. आणि हे ज्या वेळेला ते कैदी ऐकतात त्यावेळेला ते सगळे तटस्थ होऊन चिंतन ऐकण्यासाठी अगदी तत्परतेने बसलेले असतात की आपण कारागृहामध्ये म्हणजे नरकरूपी कारागृहामध्ये नसून आपण श्रीकृष्ण परमात्म्याच्या या मंदिरामध्ये आपण आहोत आणि या सुधारगृहामध्ये आपण आहोत. तर ही जी भावना आहे आणि या भावनेने ज्या वेळेला बंदी आमच्यासोबत एकरूप होतात तर म्हणजे मी तुम्हालाही एका जेलचं पाणी या निमित्तानं पाजणार आहे, तर तो अनुभव तुम्ही घ्या की स्वर्गीच्या अमर इच्छिता ते देवा मृत्यू लोकी व्हावा जन्मामा, जसं काल्याचं कीर्तन आहे, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, असा अद्भुत आनंद आपल्याला कारागृहामध्ये बघायला मिळेल. तुम्हाला तो तुम्हालाही तो अनुभव मी देण्याचा प्रयत्न करतो.
कीर्तनानंतर अनेक कैदी तुम्हाला भेटले, एखाद्या कैद्याचं काही तुम्ही त्याची कहाणी जाणून घेतली आणि तुम्हाला काय एखाद्या काय म्हणजे कसे ते वाटले किंवा त्या काय कहाणी असतात लोकांच्या?
आता कसं आहे की मी कारागृहामध्ये ज्या वेळेला कार्यक्रमाच्या संबंधाने जातो, प्रोटोकॉलनुसार कैद्यांच्या या व्यक्तिगत काही त्यांच्यावरती ज्या केस असतात किंवा कुठल्या संबंधाने ते तिथे आलेत याच्याशी म्हणजे काही विचार करण्याचा काही प्रश्नच येत नाही. आम्हाला फक्त त्यांना सुधरवायचं आहे, त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकाशाचा झोत आम्हाला प्रकाश त्यांच्यामध्ये निर्माण करायचा आहे आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांच्यामध्ये सुधारणा घडवायची आहे. या उद्देशाने आम्ही त्यांच्यापर्यंत काम करण्याच्या भावनेतून पोहोचतो. तरी सुद्धा ज्या वेळेला कीर्तन झाल्याच्या नंतर नमस्कार करण्यासाठी कृतज्ञतेसाठी हे बंदी सगळे माझ्यापर्यंत पोहोचतात, मला अंतःकरणपूर्वक ते नमस्कार करतात, चरणावरती डोकं ठेवतात, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि याच्यापैकी बरेच कैद्यांचा असा मनामध्ये भाव प्रगट होतो की महाराज आम्हाला आता चांगलं वागायचंय, तुम्ही आम्हाला आता जे काही सांगितलं अगदी हे सगळं खरं आहे, आमच्या हातून चुकी झाली, आम्ही ती चुकी मान्य केली कोर्टापुढे आणि त्याच्यामुळेच मग आम्ही आम्ही जे जो गुन्हा केलाय त्या गुन्ह्याची शिक्षा आम्ही या कारागृहामध्ये भोगतोय, पण आम्हाला याच्यातून आता चांगल्या मार्गाला जायचंय, तर तुम्ही आम्हाला अनुग्रह द्या, गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला, आम्हाला तुमचं शिष्य करून घ्या. अनेक हजारो बंदी माझ्या पुढे असा आग्रह मांडतात.
प्रोटोकॉलनुसार गळ्यामध्ये तुळशीची माळ कैद्यांच्या गळ्यामध्ये घालणं याला काहीतरी शासनाची परवानगी असते, काही प्रोटोकॉल असतात, तसं तिथे करता येत नाही. पण कैद्यांच्या मनाच्या मनाचा विचार करून, त्यांच्या भावनेचा आदर करून असे सगळे कैदी या कार्यक्रमानंतर आम्ही जवळ बसवतो आणि ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये इच्छा प्रगट होते त्यांना अनुग्रह, दोनच गोष्टी, दोनच शब्दाचा उपदेश करून त्यांना आम्ही अनुग्रह देऊन त्यांना जवळ हृदयाशी कवटाळून धरतो की तू एकच करायचं, तू चोरी करायची नाही आणि तू खोटं बोलायचं नाही, तू भगवंताचा शिष्य झाला, तू वैष्णव झाला, तू वारकरी झाला. या दोनच गोष्टीचा अनुग्रह देऊन आम्ही त्यांना एकरूप करून घेतो.
अयोध्येतील राम मंदिराचा जो मोठा सोहळा झाला त्या सोहळ्यासाठी महाराजांना निमंत्रण होतं, पण महाराज जाऊ शकले नाहीत. महाराज नेमकं काय होते ते?
हे बघा, पाचशे वर्षाचा इतिहास, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, आता आपण डिसेंबर महिन्यामध्ये आहोत आणि याच वर्षीतला जानेवारीचा हा प्रसंग आहे, आठ नऊ दहा महि दहा महिन्याखालचा. माझे गुरुदेव प्रत्यक्ष समर्थ स्वरूप राष्ट्रसंत आचार्य परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज हे अयोध्येच्या श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासचे कोषाध्यक्ष आहेत आणि एका मोठ्या जबाबदारीच्या पदावरती ते आहेत. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की असे गुरु मला लाभले. गुरुदेवांचा मला आदेश आला दोन दिवसापूर्वी, एक अठरा एकोणीस तारखेला मला त्यांचा फोन आला की निलेश महाराज, तुम्ही अयोध्येचं रिझर्वेशन केलंय ना, तुम्हाला न्यासाकडून सगळी पत्रिका त्याची सगळी माहिती आली आहे ना? हो म्हणलं गुरुदेव, मी आले, मी पंधरा दिवसापूर्वीच रिझर्वेशन केलंय, फक्त त्या क्षणाची आम्ही वाट बघतोय कधी आपल्याला तो क्षण अनुभवायला येईल आणि तुम्ही सांगा, आदेश द्या, मी अजून काय करावं. त्यावेळेला माझ्या गुरुदेवांनी सांगितलं की तू अजिबात अयोध्येमध्ये यायचं नाही. मला धक्का बसला. मी म्हणलं सगळे माझे सहकारी जातात, महाराष्ट्रातून हजारो कीर्तनकार, सगळ्या संप्रदायाचे प्रतिनिधी जातात आणि मी नाही जायचं. गुरुदेव ज्यावेळेला असं बोलले थोडं वाईट वाटलं, पण परत अशी मनाची समजूत काढली की जो भी होता आजचे केले त्यांच्या मनामध्ये काहीतरी असेल. आणि वीस तारखेला मला संध्याकाळी गुरुदेवांचा फोन आला आणि त्यांनी मला विचारलं की तू मला एक सांग, महाराष्ट्रात सगळ्यात छोटं जेल कुठलं आहे? म्हणलं गुरुदेव, आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये भुसावळचं जे कारागृह आहे ते दुय्यम कारागृह आहे. असे आठ दहा कारागृह आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत दुय्यम दर्जाचे, पण भुसावळचं जे कारागृह आहे त्या कारागृहामध्ये पन्नास बंदी बसतील एवढी त्याची क्षमता आहे आणि आता तिथे पस्तीस बंदी आहेत. तुम्ही सांगा काय करायचं आपल्याला? काही नाही करायचं म्हणले, तू बावीस जानेवारीचा कार्यक्रम तिथे करायचा आणि तिथे आपल्याला दुपारी दहा ते बारा एकच्या वेळेमध्ये तो कार्यक्रम करायचा, तो त्या कार्यक्रमाची तयारी कर, तू दुय्यम कारागृहाकडे जा. स्वामीजींनी सांगितल्यावर आम्ही जसं आमचं नियोजन असतं त्या पद्धतीने चार पाच वारकरी फडावरचे आमच्या सोबत असतात, आमचं सगळं साहित्य सोबत असतं गाडीमध्ये, आमचं स्पीकरचा सिस्टीमचा जो सेट असतो आम्ही सगळं ते सोबतच घेऊन जातो, कारण प्रत्येक ठिकाणी ते कॅरी करणं किंवा बाहेरचं मागवणं आम्हाला मिळत नाही कुठे, काही ठिकाणी दुर्मिळ कारागृह आहेत तिथे. तर ते सगळं घेऊन आम्ही तिथं बावीस तारखेला कार्यक्रम केला आणि कार्यक्रमाची सुरुवात होताना राजा राम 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 सीता राम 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 या भजनानेच आमची सुरुवात होते आणि ते सगळं झालं. तिथल्या अधीक्षकांनी कोणीतरी तीस सेकंदाचा तो व्हिडिओ काढला आणि आमच्या समूहावरती टाकला. आमच्या सगळा एक समूह आहे कारागृह विभागाचा आणि तो कार्यक्रम आमच्या स्वामी गुरुदेवांच्या पर्यंत पोहोचला. इकडे अयोध्येमध्ये साडेबाराच्या वेळेला भगवान प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राण प्रतिष्ठापनेचा सोहळा, सगळं विश्व त्या सोहळ्यामध्ये सहभागी होतं, सगळं विश्व तो आनंद घेत होतं. आणि त्याच वेळेला आम्ही या कारागृहामध्ये बसून भगवंताचं आम्ही चिंतन करत होतो. पण ज्या वेळेला हा सगळा सोहळा अयोध्येचा संपन्न झाला आणि आपण खूप भाग्यवान आहोत की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी सारखा एक देवदेश धर्माचा पाईक असलेला पंतप्रधान आपल्याला लाभला. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे देशाच्या पंतप्रधानांनी या अयोध्येच्या प्राण प्रतिष्ठापनेसाठी उपवास नऊ दिवसाचा काही व्रत केलं होतं आणि ते प्राण प्रतिष्ठापना सोहळा झाल्याच्या नंतर त्यांनी त्या व्रताची व्रताचा समारोपही आमच्या गुरुदेवांच्या हातून भगवंताच्या चरणामृताचं प्राशन करून तो त्यांनी तो उपवास सोडला, त्या ठिकाणी त्याचं पारणं केलं. तरी सुद्धा देशाच्या पंतप्रधानांनी सायंकाळच्या वेळेला गुरुदेवांचे संपर्क केला, त्यांना भेटून विचारलं की गुरुदेव मैंने जो ये सब किया है, ये मेरे से जो हुआ है, इसमें कोई कमी तो नहीं रह गई, मैंने और क्या करना बाकी था, मैं इस देश का दायित्व करता हूँ, इस देश का प्रथम नागरिक, मैं इस देश का पंतप्रधान हूँ, और मुझे क्या करना चाहिए, आप आदेश दीजिए, मेरे से सब संपन्न हुआ मेरे हाथों से. इतक्या मोठ्या मनाचा आपला चक्रवर्ती सम्राट. आणि त्यावेळेला अतिशय प्रेममूर्ती भावनेने आमच्या गुरुदेवांनी देशाच्या पंतप्रधानांना सांगितलं की देखिए पंतप्रधान जी, आपने जितना कुछ करना था उतना सब इसके लिए किया, लेकिन समाज से विरक्त एक घटक था जो इस अयोध्या के प्राण प्रतिष्ठापना उत्सव में नहीं जुड़ सकता था, जो था जेल में का कैदी. वहां तक भी हमने महाराज जी को पहुंचाया और इसी टाइम वहां भी राम जी का भगवान जी का भजन चालू था, वो भी इस समारोह में विरक्त घटक जुड़ गया और क्या करना बाकी था.
हे ज्या वेळेला आमच्या गुरुदेवांच्या मुखामधून शब्द आले त्यावेळेला पंतप्रधानांच्याही डोळ्यामधून पाणी आलं आणि देशाच्या पंतप्रधानांनी त्या क्षणाला गुरुदेवांच्या मार्फत मला फोन करून माझेही आभार व्यक्त केले की या कामासंदर्भात. आणि प्रत्यक्ष म्हणजे गुरुदेव आमचे ज्यांच्या चरणावरती या देशाचा पंतप्रधान नतमस्तक होतो तिथपर्यंत सुद्धा आमचं हे कारागृहाचं जे काम आहे अतिशय निर्मळ भावनेतून चालू आहे. याच्याबद्दल जे काही भांडवल लागतं कुठलंही काम करायला, ते मला जर तुम्ही विचाराल की काय भांडवल आहे तुमच्याकडं, तर आपल्या कर्तव्याप्रती प्रामाणिकता एवढ्या एकाच भांडवलावरती आम्ही हे राष्ट्रभक्तीचं काम करतो आणि याच्यातून आम्हाला आनंद होतो. या देशाचे पंतप्रधान सुद्धा आमच्या त्या कामाचं कौतुक करतात. हे ज्या वेळेला आम्हाला समजतं त्यावेळेला अतिशय आनंद होतो, आपण जे काम करतोय ते सार्थकी लागल्याचं समाधान वाटतं.
तर महाराजांचे हे उल्लेखनीय कार्य पाहून त्यांना राष्ट्रीय पुरस्कार पण का दोन दिवसापूर्वी मिळाला. महाराज, तो नेमका पुरस्कार काय आहे आणि कोण्या लोकांना दिला जातो आणि नेमकं काय त्याचं स्वरूप असतं?
दिल्लीच्या ए I C O I या संस्थेमार्फत गेली पंचेचाळीस वर्षापासून पूर्ण भारतभरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी काय कोणी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे अशा सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यासाठी ए I C O I या ट्रस्टची जी स्थापना आहे त्या देशाच्या या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधींच्या पुढाकारातून या संस्थेची स्थापना झालेली आहे. आणि या दिल्लीमधल्या या प्रतिष्ठित अशा संस्थेच्या मार्फत गेली पंचेचाळीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव यांच्याकडून केला जातो. आणि यंदाचा हा शेहेचाळीसवा राष्ट्रीय पुरस्कार होता. त्यांच्याकडून ज्या वेळेला माझं कोणीतरी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय म्हणून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली, त्यांनी मला संपर्क केला आणि कामाची माहिती विचारली. त्याबाबत काही निकष असतात. कुठल्याही पुरस्काराला स्वीकार करण्याच्या आधी काही पुरस्कारांचा एक निकष असतो की त्या निकषामध्ये आपलं काम बसतं का, आणि ते काम बसल्याच्या नंतर तो पुरस्कार आपल्याला जाहीर होत असतो. ज्यावेळेला आम्ही त्यांना पूर्ण आमची माहिती पाठवली तर ती माहिती बघितल्यानंतर आणि ते काम बघितल्यानंतर त्याची सगळी माहिती त्यांनी घेतल्याच्या नंतर त्यांच्याकडून असा फोन आला की हमारे जो निकष है उससे कहीं गुना बड़ा आपका ये कार्य है और इसीलिए हम ये हा जो शेहेचाळीसवा राष्ट्रीय पुरस्कार आहे तो तुम्हाला देण्याची इच्छा व्यक्त करतोय आणि तो तुम्ही स्वीकारावा, अशी त्यांची एक विनंती होती. आणि मला आता असं वाटतं की आम्ही महाराष्ट्रभर आता फिरतोय. आमचा महाराष्ट्र आता पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा आमचा आता चौथ्या टप्प्यामध्ये काम सुरू आहे. पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त आमचं काम झालंय. पूर्ण महाराष्ट्र आमचा या दोन तीन महिन्यामध्ये आमच्या या नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये एप्रिल मे पर्यंत पूर्ण महाराष्ट्र होईल. आणि आमचा असा एक विचार होता की महाराष्ट्रातले सगळे जेल झाल्याच्या नंतर याचा एक मोठा सुवर्ण उत्सव जो आहे तो दिल्लीच्या तिहार जेलमध्ये, तिहार तुरुंगामध्ये आपण करावा. पण गुरुदेवांनी आम्हाला असे आदेश केले की तिहार जेलमध्ये तर आपण कार्यक्रम करूच, पण महाराष्ट्रामध्ये सगळा महाराष्ट्र पिंजून काढल्याच्या नंतर या भारतातले जेवढे काही राष्ट्र आहेत त्या सगळ्या राष्ट्रांमधल्या सेंट्रल जेलमध्ये आपण पोहोचावं. आणि आता या पुरस्काराच्या निमित्तानं राष्ट्रीय पातळीवरती आमच्या कार्याचा गौरव झालेला आहे. त्याची राष्ट्रीय पातळीवरती दखल दिल्लीच्या तख्तानेही घेतलेली आहे. दिल्लीच्या ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, आणि मी महाराष्ट्र या साधू संतांच्या महाराष्ट्रामध्ये माझा जन्म झाला. एका सात्विक परिवारामध्ये, एका खूप मोठ्या परंपरेमध्ये माझं काम आहे, माझा जन्म झाला. मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो. आणि या सगळ्या निकषाला पात्र ठरल्यामुळं दिल्लीच्या तख्ताने आपल्याला, कारण याची स्थापनाच जी आहे ती त्या तत्कालीन पंतप्रधान असलेल्या स्वर्गीय इंदिराजी गांधी यांनी त्यांच्या पुढाकारातून केलेली आहे. आणि हा राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार असल्यामुळं त्याला एक फार मोठं वलय या पुरस्काराला आहे आणि तो मला मिळाला. याच्याबद्दल मी त्या संस्थेचे आणि माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या बंदी बांधवांचे मी यांचेही आभार व्यक्त करतो. आणि हा पहिला पुरस्कार मी माझ्या गुरुदेवांच्या चरणी समर्पित केलेला आहे, अगदी कृतज्ञतापूर्वक.
महाराज, लोकमंच न्यूज लोकमंचच्या टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
जी.
तर हे होते निलेश महाराज झरेगावकर, ज्यांनी कैद्यांचं प्रबोधन केलं, कै जेलचं पाणी पिलं. आता ते मलाही जेलचं पाणी पिण्याचे त्यांनी ऑफर दिले आणि मी आता त्यांच्यासोबत जाणार आहे आणि आमच्या दर्शकांना ते जेलमध्ये काय कीर्तनाचा सोहळा चालतो तोही दाखवणार आहे. काकासाहेब कांबळे, NEWS LOKMANCH, Dharashiv.
Vitthal Vitthal मंत्र सोपा, ऐको वाढवा थोडा. विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, करी पापाने मूळ, भाग्यवंता छंद म्हणी गोड कान ऐकती. विठ्ठल हे दैवत भोळे, विठ्ठल हे दैवत भोळे, चाड काळे धरावी.